खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे सूरज आणि शेरसिंग. सूरज शेरसिंग बरोबर बागेत खेळत होता. शेरसिंग म्हणजे वाघोबाचा चेहरा असणारा चेंडू. अचानक शेरसिंग उंच उडाला आणि डुबुक करून पाण्यात पडला. एक कुत्रा आला आणि त्याने शेरसिंगचा कान पकडला. त्याला गदागदा हलवलं. शेरसिंगनं आपले घडी घातलेले हात बाहेर काढले. आपल्या हातांनी कुत्र्याचं तोंड उघडलं आणि तो सुटून वर उडाला आणि तो पडला घसरगुंडीवर. गडगडत खाली खाली येत असताना त्याच्या पाठोपाठ एक ढब्बू ढोल मुलगा घसरत आला. शेरसिंगला त्याने वाळूत अगदी चिरडून टाकलं. शेरसिंगनं त्या जाड्याला चिमटा काढला. जाड्यानं उडी मारली आणि शेरसिंग तिथून पुढे उडाला. मग थेट पडला एका छोट्या बोगद्यात. तिथे तो गोल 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 फिरला. नंतर उडी मारून बाहेर आला तर काय, कोण बरं वाट बघत होतं तिथे त्याची, तर आपला सूरज.